श्रीराम समर्थ श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन सेवा एकतीस मार्च सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज सांगतात की स्वतःला सुधरा की त्या मनाने जग सुधारेलेच आपणच काय ते सर्व करणारे अशी भावना आपण ठेवतो आणि पुढे दुःख वाटायला आले म्हणजे वाईट वाटून घेतो ज्याचे फळ आपल्या हाती नसते ते कर्म मी केले असे म्हणण्यात काय पुरुषार्थ आहे मी भगवंताचे कृत्य भगवंताला अर्पण करतो असे म्हणतो याचा सुद्धा अभिमान आपल्याला होतो जगात सात्विक कृतीने वागणारे पुष्कळ लोक असतात पण मी करतो हा अभिमान त्याचाही सुटत नाही खरोखर नुसत्या कर्माने परमार्थ साधत नाही करता मी नाही हे समजले म्हणजे सर्व साधते नसलेले कर्ते पण आपल्याकडे ओढून घेऊन माणूस सुखी किंवा मा दुःखी होतो ज्याच्याकडे कर्ते पण आहे त्याला ते देऊन आपण सुखदुःखातील राहावे खोलीतल्या खोलीत जो सुख मानून घेतो तो कैदी खरा सुखात असेल असे आपल्याला वाटते देहाच्या पलीकडे काही नाही असे मानू लागलो आणि विषयातच सुख पाहू लागलो तर ते त्या कैद्याप्रमाणेच नाही का पण त्याच्या पलीकडे काही आहे ते हे त्याला समजले नाही तोपर्यंतच हे सुख वाटेल एकदा का बाहेरची हवा कैद्याला लागली म्हणजे तो नाही म्हणणार कैदीपणा चांगला म्हणून त्याचप्रमाणे एकदा भगवंताच्या आनंदाची हवा लागली म्हणजे माणूस नाही विषयात राहणार चित्त आपल्याला निर्विषय करता येणार नाही पण ते भगवंताकडे लावता येणार नाही असं पण नाही बुजार घोड्याला जसे चुचकारून घेतात तसे मनाला करावे वृत्ती जिथे पाटायला लागते तेथे सावध राहावे वृत्ती जिथे पालटायला लागते तेथे सावध राहावे भगवंताचे स्मरण चुकले की काहीतरी अवघड वाटायला हवे आज नको वाटणारे नामस्मरण बळजबळून करावे म्हणजे हवेसे वाटणारे विषय जातात प्रापंचिक अडचणीतून जर आपण मार्ग काढतो तर मग परमार्थातल्या अडचणींना का भ्यायचं जर आज आपल्याला विवेकाने सुखी राहता आले नाही तर आपल्याला सुख कधीच मिळणार नाही नुसते गिरीकंदरात जाऊन कुठे परमार्थ साधत असतो का तसे असते तर तो माकडांना सुद्धा साधला असताना खालच्या प्राण्यांना आपले विकार आवरण्याचा विचार नसतो पण मनुष्य प्राण्याला चांगले वाईट कळते त्याला सारा असार विचार करण्याची शक्ती आहे ही त्याच्यावर भगवंताची कृपाच आहे जग सुधारण्याच्या नादी आपण लागू नये त्या कामासाठी लोक जन्माला यावे लागतात अगदी आपला मुलगा जरी झाला तरी त्याला योग्य ते सांगून पाहावे पण मी त्याला सुधारीनच हा भ्रम नसावा स्वतःला सुधरा की त्या मानाने जग सुधारेलच आजचे बोधवचन कर्तव्य म्हणून वकील जसा भांडतो त्याप्रमाणे कर्तव्य म्हणून प्रामाणिकपणे आपण प्रपंच करावा त्यामध्ये भगवंताला विसरू नये जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जै जै राम।